नातू आजोबांचा पहिला आणि शेवटचा मित्र. नातू ज्या छोट्या गावात आजोबा राहायचे तिथे त्याचा जन्म झाला. गाव खूप निसर्गरम्य होतं आणि आजोबांचं घर गावाच्या अगदी मधोमध होतं. आजोबांना वय वाढल्यामुळे थोडं थकल्यासारखं वाटायचं, पण त्यांच्या चेहऱ्यावर नेहमी हसू असायचं. गावातल्या लहान मुलांसोबत खेळायला त्यांना खूप आवडायचं. पण खरं सांगायचं तर त्यांचा एकच मित्र होता, तो म्हणजे त्यांचा नातू. नातू आणि आजोबा हे एकमेकांसोबत खूप वेळ घालवायचे. सकाळी दोघे मिळून बागेत फिरायला जायचे. आजोबा नातवाला आपल्या लहानपणीच्या आठवणी सांगायचे. त्यावेळी ते गावातल्या मोठ्या ओसाड जागेवर खेळत असत. नातवाला आजोबांच्या त्या कहाण्या ऐकून खूप मजा यायची. एक दिवस नातवाने आजोबांना विचारलं, आजोबा, तुम्हाला मित्र नाहीत का? आजोबा हसले आणि म्हणाले, माझा सगळ्यात चांगला मित्र तूच आहेस. तुझ्यासारखा मित्र मला आयुष्यात कधीच मिळाला नाही. नातूने विचारलं, पण मी तर लहान आहे, तुमचं वय खूप आहे, तुम्ही माझे मित्र कसे असू शकता? आजोबा हळुवारपणे उत्तरले, वयाने काही फरक पडत नाही. मैत्री मनापासून असली पाहिजे. तू माझा पहिला आणि शेवटचा खरा मित्र आहेस. हे ऐकून नातवाला खूप आनंद झाला. त्याला कधीच वाटलं नव्हतं की तो आजोबांचा सर्वात जवळचा मित्र आहे. काही वर्षांनी आजोबा वारले. गावातल्या सगळ्यांनाच त्यांचं जाणं खूप दुःखदायक होतं. पण नातवाच्या मनात मात्र काही वेगळंच होतं. त्याच्या डोळ्यात अश्रू होते, पण त्याचं मन आजोबांच्या आठवणींनी भरून आलं होतं. त्याने आपल्या मनाशी ठरवलं की आजोबांची सर्व कहाणी आठवून ठेवायची आणि ती सगळ्यांना सांगायची. आजोबांच्या निधनानंतर नातू नेहमी त्यांच्या आठवणीत रमायचा. तो जेव्हा एकटा असायचा तेव्हा आजोबांनी सांगितलेल्या गोष्टी आठवत बसायचा. त्याचं बालपण आजोबांच्या आठवणींनी गोड झालं होतं. नातूच्या मनात आजोबांसाठी एक विशेष स्थान कायमच राहिलं आणि म्हणूनच आजोबा त्याचे पहिले आणि शेवटचे मित्र होते. मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.